साईनगर येथे असलेल्या श्री साईबाबा विद्यालय येथे स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांवतीने सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उत्सवात सर्व विद्यार्थिनीने विद्यार्थीसह शिक्षकांना राखी बांधून आशीर्वाद घेतला. या सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रमात अनेक मान्यवरसह शाळा समिती आणि शिक्षकांनी सहभाग घेतला.
भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याला एका घट्ट धाग्यात बांधून ठेवणारा सण म्हणजेच रक्षाबंधन. बालपणापासून एकत्र मोठे झालेले हे बहीण भाऊ आयुष्यभर एकमेकांची साथ देत आयुष्यातील गोडावा वाढवितात. तोच गोडवा अबाधित राहावा म्हणून श्री साईबाबा विद्यालय साईनगरमधील स्काउट गाईड युनिटतर्फे दरवर्षी राबविण्यात येणारा उपक्रम म्हणजेच सामूहिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम एकोणीस ऑगस्ट रोजी नवीन अमरावती रेल्वे स्टेशन येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात स्काउट गाईड प्रार्थनेने झाली. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक राजेश श्यामसुंदर टावरी, मुख्य अतिथी म्हणून गीता परिवार विदर्भ प्रमुख शोभा हरकुट, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचारधारेचे मुख्य समन्वयक प्राध्यापक मनोज भिशुणकर, न्यू अमरावती रेल्वे स्टेशनचे स्टेशन प्रबंधक गवई, जीवन विकास ग्रामगीता परीक्षा मोजरी परीक्षा नियंत्रक काशीनाथ फुटाणे, पालक शिक्षक संघाच्या सदस्या हर्षा पवार, मूर्तिजापूर रेल्वे स्टेशन प्रबंधक कैलास रंगारी, शाळेचे पर्यवेक्षक डॉक्टर नितीन चवाडे, डॉक्टर संजय हरकुटसह अनेक शिक्षक, पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्काउट लीडर ज्ञानेश्वर टाले यांनी केलेत.